अजितदादा पवार साहेब यांनी वेळात वेळ काढून मार्गदर्शन केले व आपल्या सर्व समस्या ऐकून घेतल्या व त्यातून मार्ग काढण्याचे आश्वासन दिले, त्याबद्दल.
मानवी जीवनाची आदर्श मूल्य प्रभू श्री रामाने प्रस्थापित केली. भारतीय संस्कृतीला नवं परिमाण प्रभू श्री रामाने दिलं. इथलं ज्ञान, इथली संपदा हे प्रभू श्री रामांच्या संस्कारातून तयार झालेली आहे. प्रभू श्रीराम हे परमेश्वरी अवतार आहे. खर तर क्रौंच वध झाल्यानंतर कवी शक्ती मिळालेल्या वाल्मिकींनी नारदांना विचारलं की सर्वज्ञ, धर्मज्ञ, सत्यव्रत, चारित्र्य संपन्न आणि सर्व भूत हितकारी असा कुणी मनुष्य तुमच्या पाहण्यात आहे का? आणि नारद म्हणाले, हो, भगवान श्रीराम सर्वज्ञ आहेत, धर्मज्ञ आहेत, सत्यव्रती आहेत, चारित्र्य संपन्न आहेत, सर्व भूतहितकारी आहेत. म्हणजे नारद श्रीरामांचा उल्लेख मनुष्याचाच करतात. वाल्मिकी रामायण तसंच पुढं पुढं जात राहत. मन स्वच्छ असेल तर श्रीराम मनातच दिसतात. प्राचीन भारतापासून आस्था आहेत. समोरून एखादा येताना दिसला की आम्ही म्हणतो राम राम. उठता बसता माणसं म्हणतात हरे राम. इहलोकीची यात्रा संपून एखादा निघाला की रामनाम सत्य आहे. चराचरात सगळीकडं राम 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 व्यापून राहिले. राम या भूमीचा श्वास आहे. राम इथं जन्माला आल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा ध्यास आहे. प्रत्येकाच्या आत राम आहेतच. ते आपल्या प्रत्येकाच्या आतल्या श्रीरामांना सुरुवातीलाच अभिवादन करतो, वंदन करतो. खर तर एका ठिकाणी कीर्तन चालू होतं. कीर्तन सुरू झालं आणि एक म्हातारी त्या कीर्तनाला येऊन बसली. बुवांचं कीर्तन चालू होतं. 15-20 मिनिटं झाली आणि अचानक ती म्हातारी तिच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ पाणी उखळायला लागलं. कीर्तन ऐकता ऐकता ती पुरती फुंदके द्यायला लागली. कीर्तन सांगणाऱ्या बुवांना सुद्धा कळेना, 40 वर्ष झाली कीर्तन करतोय, पण प्रभूचं नाव घेऊन माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं नाही. आणि ही माऊली 15 मिनिटांना येऊन कीर्तनाला बसली, डोळ्यातनं घळघळ अश्रू गाळतीये, परमेश्वराचं स्मरण ऐकून व्याकुळ होते. काय तिची भक्ती.
पहिला दिवस गेला, दुसऱ्या दिवशी परत कीर्तन चालू झालं. बुवा कीर्तन सांगतायत, ती म्हातारी पुन्हा येऊन बसली. 5-10 मिनिटानंतर परत त्या म्हातारीच्या डोळ्यातनं घळघळ पाणी ओघळायला लागलं. बुवांना परत वाटलं, काय भक्ती परमेश्वराची, परमेश्वराचं नाव ऐकूनच ही माऊली रडते. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी हेच. पाचव्या दिवशी मात्र बुवांना राहवलं नाही. कीर्तन संपलं आणि त्या म्हातारीला बुवानी गाठलं. म्हणले, 40 वर्ष मी कीर्तन करतोय, पण परमेश्वराचं स्मरण करताना माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं नाही. पण गेले 4 दिवस मी पाहतोय, तुम्ही कीर्तनाला येता, कीर्तन सुरू झालं की तुमचे डोळे पाणावतात, ओलावतात, तुमच्या डोळ्यातनं घळघळ अश्रू वाहतात, ही तुमची कसली ईश्वरी भक्ती? त्यावेळी ती म्हातारी म्हणाली, बाबा भक्ती बिक्ती तसलं काही नाही. एक महिन्यापूर्वी माझा अत्यंत लाडका बोकड मेला. तुझ्या पुढे येऊन बसलं, तुझी वाढलेली दाढी बघितली, तुझा खर्चातला आवाज ऐकला की मला माझ्या बोकडाची आठवण येते आणि मग मन राहवत नाही, मी घळाघळा रडून घेते. कीर्तनकार म्हटले, माऊली, जोपर्यंत तुझ्या मनातला हा तुझा बोकड जात नाही तोपर्यंत तुझ्या मनात तो परमेश्वर स्थापित होणार तरी कसा? देव पाहायचा असेल, अंतःकरणातला देव अनुभवायचा असेल तर मन निखळ हवं, निर्मळ हवं, स्वच्छ हवं. प्रभू श्रीराम येत आहेत. अहो, आमच्या घरी पाहुणे आले तर आम्ही खोली सावरून ठेवतो, बसायची जागा व्यवस्थित करून ठेवतो, एखादी मळलेली चादर असली ती आत टाकतो, नवी चादर टाकतो, का पाहुणे येणार आहेत, किती सज्जता करतो. अहो, आता तर प्रभू श्रीराम येणार आहे, आम्ही किती सगळं सुंदर केलं पाहिजे, आम्ही किती मन स्वच्छ केली पाहिजे, आम्ही किती उत्तम सुंदर. अहो, ज्यांनी आमच्या जगण्याला आधार दिला, ज्यांनी आमच्या पिढ्यानपिढ्यांना संस्कार दिला, ते ते भगवान श्रीराम येत आहेत. या जगात कुठलीही गोष्ट अचानक घडत नाही. हल्ली झालंय काय आमच्याकडं? इंग्रजांचं आमच्यावर 150 वर्ष राज्य झालं. तो मॅकॅलो नावाचा इंग्रज असं सांगतो की मी पूर्वेकडनं पश्चिमेपर्यंत आणि उत्तरेकडनं दक्षिणेपर्यंत सगळा भारत पालथा घातला. माझ्या एक गोष्ट लक्षात आली, भारतीय ज्ञान, भारतीय संस्कृती, भारतीय आदर्श एवढे दृढ आहेत की पुढची 1000 वर्ष आपल्याला इथं शासन करता येणार नाही. मग करायचं तर काय करायचं? मग त्यांनी सांगितलं, इथली संस्कृती मोडायला हवी, इथलं ज्ञान संपवायला हवं, तर आपल्याला इथं राज्य करता येईल. आणि मग त्या मॅकॅलोनं एक शिक्षण पद्धती बनवली. आजही आमच्या शाळांमध्ये आम्ही तीच शिकवली जाते. आम्हाला आमची भारतीय संस्कृती, भारतीय आदर्श, ज्या भगवान श्रीरामाने आमच्या पुढं विलक्षण संस्कार मूल्य घालून दिली, ती ती आमच्यापर्यंत पोचलीच नाहीत.
पोचली असती, श्रीराम आम्ही पोहोचवले असते सगळीकडं, तर आज जगातल्या कित्येक राष्ट्रांवर आमची सत्ता असती. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. एवढा प्रचंड सामर्थ्य श्रीरामांच्या विचारात आहे. अफाट ताकद. आमच्याकडे काय झालं, आम्हाला डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत शिकवला. माणसाची उत्क्रांती कशी झाली, मग ते म्हणे एक पेशीय, द्विपेशीय, त्रिपेशीय, मग आम्ही बा, मग पुढं पुढं पुढं. अहो हे सगळं आमच्याकडे आहे ना, आमच्याकडे सगळे अवतार आहेत. तो मानव जातीच्या उत्क्रांतीवादाचा सिद्धांतच तर आहे. आमच्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, आमच्या पौराणिक ग्रंथांमध्ये हे सगळं आहे ना सामर्थ्य. आमच्याकडे सांगितलं, पहिला मत्स्य अवतार आहे, कुर्मा अवतार आहे, मग वराह अवतार आहे, मग नरसिंह अवतार आहे, मग वामन अवतार आहे, मग परशुराम अवतार आहे, आणि मग मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम अवतार आहे. ही मानवी उत्क्रांती आहे. माणूस कसा कसा घडत गेला, त्याची जडणघडण कशी झाली, मानवी जीवनाची आदर्श मूल्य मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांमध्ये आहेत. पुरुषोत्तम म्हटलंय, पुरुषातील उत्तम तो पुरुषोत्तम. काय विलक्षण सामर्थ्य असेल. पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यानंतर राजा दशरथांना पुत्रप्राप्ती झाली. श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न 16 वर्ष वेदविद्या संपन्न झाले सगळे राजपुत्र. राजा दशरथाला आता श्रीरामांच्या लग्नाची चिंता वाटू लागली. आणि त्याच वेळी विश्वामित्र ऋषी राजा दशरथांकडे आले. यज्ञ याग होत नाहीये राजांना, राक्षस त्रास देत आहेत, उद्ध्वस्त करतायत सगळं, पुण्यकर्म होतच नाहीये. मग आपण आपल्या पुत्राला श्रीरामाला माझ्या समोर द्यावा, म्हणजे त्या राक्षसांचा ते निपात करतील आणि यज्ञ याग पूर्णत्वाला जातील. राजा दशरथाने सांगितलं, जरूर, श्रीराम तर वेदविद्या संपन्न, धनुर्धारी, अश्व गज विद्या संपन्न आहेत, घेऊन जा. पण राजा दशरथाने पुन्हा विचारलं, पण ते राक्षस कोण आहेत? आणि विश्वामित्र म्हणाले, मारीच आणि सुबाहू. त्यांचं एवढं धाडस त्यांचं नाही, त्यांच्या पाठीची शक्ती आहे, जी प्रेरणा आहे ती रावणाची आहे. रावण त्यांचा बॉस आहे. हे ऐकल्यावर मात्र दर्शक क्षणभर थबकले. रावण महाबलाढ्य होता, महाबली होता, वेदविद्या संपन्न होता, प्रचंड सामर्थ्यशाली होता, त्यांनी यमलोक जिंकला होता, 9 ग्रह त्याच्या पायाशी लोळण घेत होते, शनीच्या मस्तकावर त्यांनी पाय ठेवला होता, सगळीकडे रावणाचं साम्राज्य होतं. तो रावण या राक्षसांच्या पाठीशी हे दशरथाने ऐकलं आणि आपल्या प्रिय पुत्राच्या काळजीनं राजा दशरथ म्हणाले, रामाऐवजी मी येतो ना, मला घेऊन जा ना, माझा पुत्र कशाला? ही पित्याची काळजी होती. विश्वामित्र म्हणाले, नाही, तुझा पुत्रच हवाय. का? कारण तुझा पुत्र मर्यादा पुरुषोत्तम आहे. विश्वामित्रांनी सांगितलं, माणसाला एखादी गोष्ट मिळाली की त्याला अहंकार होतो. अहंकार कधी होतो? तो यौवनात असला की तो अहंकारी असतो, तारुण्याचा उन्माद असतो, अहंकारी. त्याच्याकडे संपत्ती जास्त झाली की त्याला अहंकार येतो, पैसा आहे, वाटेल ते करू शकतो, अहंकारी. त्याच्याकडे पद आलं की त्याला वाटतं मी कुणालाही झोकवू शकतो, तो अहंकारी होतो. त्याच्याकडे शक्ती असेल, तो महाबली असेल तर म्हणतो माझ्या ताकदीवर मी कुणालाही लोळवू शकतो, अहंकारी झाला. म्हणजे यौवन, संपत्ती, पद आणि शक्ती ह्या चार गोष्टी आल्या की माणूस अहंकारीच. पण राजा, या चारही गोष्टी असून तुझा पुत्र पराकोटीचा विनम्र आहे, म्हणून तो मर्यादा पुरुषोत्तम आहे. काय नाही श्रीरामांकडे, सगळं आहे हो. तारुण्यात आहे, 16 वर्ष वय आहे फक्त श्रीरामांच, पण तारुण्याचा उन्माद नाही. पद आहे, राजा दशरथाचे पुत्र आहेत ते, पण सत्तेचा उन्माद नाही. संपत्ती अफाट आहे, पण जराही अहंकार नाही. धनुर्धारी आहेत, पण शक्तीची सुद्धा अहंकाराची कुठलीच गोष्ट नाही. सगळं असून सुद्धा विनम्र राहणं ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणून ती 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 प्रभू श्री रामात आहे. म्हणून राजन, मला तुझा पुत्र दे. तोपर्यंत श्रीराम आले. रामाच्या आयुष्याचं ध्येय काय आहे? प्रत्येकाच्या आयुष्याला जीवन हेतू असतो. तुम्हाला माहिती आहे, माणूस दोन वेळा जन्माला येतो. पहिला आईच्या गर्भातून बाहेर पडतो तेव्हा, आणि त्याचा दुसरा जन्म आपण कशासाठी जन्माला आला आहोत हे त्याला कळते तेव्हा तो दुसरा जन्म असतो. आपण आईच्या जन्मात गर्भातनं तर बाहेर आलो, जन्माला आलो, पण आमचा दुसरा जन्म होत नाही. आम्ही का जन्माला आलो हेच आम्हाला कळत नाही. प्रभू श्रीरामांना ते माहिती आहे, हा दुसरा जन्म झालाय त्यांचा. का जन्म, जीवन हेतू काय? परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम. श्रीरामांच्या जीवनाचा हेतू काय? सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा विनाश करणं, हे जीवन हेतू आहे. विश्वामित्रांनी तीच तर जबाबदारी दिली आहे, राक्षसांचा निपात कर, सज्जनांचं रक्षण कर. श्रीरामांनी राजा दशरथांना सांगितलं की मी निघालो, मला जायला हवं. राजा दशरथ काळजीनं परत म्हणाले, की अरे मग एक काम कर ना, आपलं सगळं सैन्य घेऊन जा बरोबर, एका पित्याची काळजी आहे, एकटा नको जाऊस, सगळं सैन्य घेऊन जा. श्रीराम म्हणाले, सैन्यच न्यायचं आहे तर मी कशाला जाऊ, सैन्यच पाठवून द्या ना. दशरथ पुन्हा काळजीनं म्हणाले, मग तुझे अंगरक्षक तरी बरोबर घेऊन जा. श्रीराम म्हणाले, जर माझ्याच अंगाचं रक्षण करायला मला कुणी लागत असेल तर मी त्यांचं काय रक्षण करणार? कसं शक्य आहे? नाही. श्रीराम निघाले विश्वामित्रांच्या बरोबर. श्रीराम लक्ष्मण यज्ञयाग व्यवस्थित संपन्न व्हावेत म्हणून निघाले. त्या प्रवासात विश्वामित्रांनी श्रीरामांना सगळ्या अस्त्रांचं आणि शस्त्रांचं ज्ञान दिलं. अनेक कथा सांगून त्यांचं प्रबोधन केलं. वाटेनं जाता जाता तारकावन लागलं आणि विश्वामित्रांनी सांगितलं, तारका नावाची राक्षसीन प्रचंड त्रास देते, श्रीरामा या तारकेला मार. श्रीराम थोडेसे संकोचले, स्त्रीवध कसा करायचा, स्त्रीवध कसा? आणि विश्वामित्र असं म्हणाले की राजाचं कर्तव्य प्रजेच्या हिताचं रक्षण करणं, त्यासाठी राजाला कठोर व्हावंच लागेल. एखादं पाप कर्म जरी करावं लागलं तरी राजानं प्रजेच्या रक्षणासाठी ते करायलाच हवं. हा राजधर्म विश्वामित्रांनी सांगितला आणि श्रीरामाने तारकेचा वध केला. याच राजधर्मानं रावणाची बहीण शूर्पणखा ज्यावेळी आली त्यावेळी श्रीरामांनी लक्ष्मणाकरवी तिला विकल करण्यात कुठलाही संकोच केला नाही. हे राजधर्म आहे. जो त्रास देतोय त्याला संपवलाच पाहिजे. सगळ्यात महत्वाचं सूत्र सगळ्यात. श्रीकृष्ण काय सांगतायत? शस्त्राधारात राम मी. रामानं प्रजेच्या हितासाठी शस्त्र धारण केलंय आणि ते चिरंतन सोबत आहे. अहो, वनवासाला गेले प्रभू श्रीराम. सीतेने विचारलं, प्रभू आपण वनवासात निघालो आहोत, आता हे हिंसेचं साधन धनुष्य सोबत कशाला? आणि श्रीराम म्हणाले, मी राज्याचा त्याग करू शकतो, मी माझे बंधू लक्ष्मणाचाही त्याग करू शकतो, सीते मी तुझाही त्याग करू शकतो, पण मी माझ्या शस्त्राचा कधीच त्याग करू शकत नाही, कारण सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा विनाश हा माझा जीवन हेतू आहे. ठरलंय श्रीरामांचं जीवन हेतू काय?
यज्ञयागाच्या ठिकाणी जाऊन प्रभू श्रीरामानी सुबाहू मारीच यांच्याशी युद्ध करून यज्ञावरचं सगळं संकट बाजूला केलं. आता यज्ञयाग व्यवस्थित पूर्ण व्हायला लागले आणि हे सगळं झाल्यानंतर ऋषी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मणाला घेऊन मिथिला नगरीकडे निघाले. मिथिला नगरी राजा जनकांची. जनकांनी तिथं धनुर्याग आरंभला होता आणि ते शिवधनुष्य दाखवण्यासाठी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मणाला घेऊन तिकडे निघाले होते. जाता जाता वाटेत एक उजाड आणि भकास पडलेला आश्रम दिसला. प्रभू श्रीरामाने विचारलं, हा आश्रम कोणाचा? आणि विश्वामित्र म्हणाले, हा गौतम ऋषींचा. हा उजाड भकास काय? श्रीराम त्या आश्रमात आत गेले तर शिळेसारखी पडलेली तिथं अहिल्या दिसली. आणि विश्वामित्र म्हणाले, ही गौतम ऋषींची पत्नी अहिल्या. इंद्रानं तिच्यावर वाईट नजर टाकली. तिला प्राप्त करण्यासाठी इंद्रानं गौतम ऋषींचं रूप घेतलं आणि तो अहिल्याकडं गेला. त्याने अहिल्याबरोबर संग केला. अहिल्याला तो इंद्र आहे माहितीच नाही आणि कळालं त्यावेळी ती भ्रमित झालेली. इंद्र तिथून बाहेर पडतानाच नेमके गौतम ऋषी आत आले आणि त्यांनी इंद्राला पाहिलं, सगळा प्रकार लक्षात आला. तक्षणी त्यांनी इंद्राला तर शाप दिलाच, पण स्वतःच्या पत्नी अहिल्यालाही शाप दिला, तू इथं तर शिला होऊन पडशील. ती अहिल्या तेव्हापासून इथं शिला होऊन पडली. शिला होऊन पडणं म्हणजे त्या दिवसापासून पश्चातापात असलेल्या अहिल्यानं निराहार पत्करला. राखेची शय्या करायची ती तिच्यावर झोपायची. शिळेसारखीच अविचल झाली होती अहिल्या. विश्वामित्रांनी सांगितलं, श्रीरामा, या अहिल्याचा उद्धार तुला करावा लागेल. आणि शिळा झालेल्या अहिल्याचा उद्धार श्रीरामानी केला. जिच्या हातून पातक घडलंय पण ती पश्चातापात होरपळती आहे, शिळेसारखी जगती आहे, अशा पतितेला पावन करून घ्यायचं काम प्रभू श्री रामाने केलं. स्त्री विषयक जो सामाजिक दृष्टिकोन प्रभू श्री रामाने रामायणात दर्शवलाय तो अलौकिक आहे. श्रीराम अहिल्याच्या समोर गेले, तिचे चरण स्पर्श केले आणि म्हणाले, माते, मी दशरथ पुत्र राम बंधू लक्ष्मणासह तुला वंदन करतो आहे. त्या अहिल्याला किती कृतकृत्य वाटलं असेल.
श्रीरामाच्या स्पर्शाने ती पावन पवित्र झाली. गौतम ऋषीने तिला स्वीकारली. मिथिलेत पोहोचल्यावर गौतम ऋषीने अहिल्याचा पुत्र शतानंद श्रीरामांना भेटला आणि त्याने आभार व्यक्त केले की माझ्या माता पित्यांची पुन्हा तुम्ही घडवून आणली. श्रीरामांचा जन्मच मुळात पतितांना पावन करण्यासाठी आहे, उद्धारासाठी आले. विश्वामित्रांनी ज्यावेळी सांगितलं की सुबाहू मारीच रावण बॉस आहे यांचा, त्याच क्षणी श्रीरामांना कळालं आपल्या जीवनाचा हेतू या रावणाचं पारिपत्य करणं हे आहे, ठरलंय. ते नंतरच झालं सीता अपहरण वगैरे, पण हे 16व्या वर्षी श्रीरामांना कळालंय काय करायचंय आपण. रावण रूपी अधर्म संपवायचा आहे आणि धर्माचं राज्य आणायचं आहे, हे आपलं जीवनाचं ध्येय आहे, हे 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 जीवन हेतू आहे. मिथिले नगरीमध्ये ज्यावेळी श्रीराम लक्ष्मण विश्वामित्रांबरोबर पोहोचले त्यावेळी सीतेचं स्वयंवर संपून गेलं होतं. सुधन्वा नावाचा एक राजा होता. त्यांनी राजा जनकाकडे एक शिवधनुष्य पाठवलं जे विलक्षण होतं. आणि त्यांनी राजा दशरथाला सांगितलं की तुझी याच्या मोबदल्यात तुझी सीता मला दे. हा सरळ सरळ व्यवहार होता. पण धर्मनिष्ठ आणि स्वाभिमानी राजा जनकाने हा व्यवहार सरळ नाकारला. सुधन्वानं मिथिलेवर स्वारी केली आणि त्या युद्धामध्ये राजा जनकाकडून तो सुधन्वा मारला गेला आणि त्याचं ते शिवधनुष्य राजा जनकाकडेच राहिलं. स्वयंवरासाठी वापरलेलं ते हे शिवधनुष्य जे कुणाला उचलताच येत नव्हतं, शक्यच नव्हतं. वीरतेची साक्ष म्हणून ते शिवधनुष्य उचलावून त्याला दोरी लावावी, जो दोरी लावेल त्याच्याशी सीतेचं लग्न होईल, हा पण राजा जनकाने ठेवला होता. खर तर जगत जननी म्हणून आम्ही सीता मातेचा उल्लेख करतो. सीता माता अयोनिजा होत्या, योनीतून नाही जन्म झाला त्यांचा. त्यांना विदेही म्हटलं जातं. त्यांच्या वडिलांचं नाव विदेह, देह नसलेल्या, देहातून नाही. जगत जननी सीता माता भूमीतून जन्माला आल्या. म्हणजे राजा जनकाच्या त्या कन्या नाही, त्या धर्मकन्या होत्या, अनाथ होत्या. राजा जनकाने त्यांना स्वीकारलं, मोठं केलं, सांभाळलं मुलगी म्हणून. त्या सीतेच्या स्वयंवरासाठी राजा जनकानं हे शिवधनुष्य ठेवलं खरं, पण कुणी महावीर वीर रती महारथी ते शिवधनुष्य उचलूही शकलं नाही. आता श्रीराम कशाला आले तिथं?
सीतेच्या स्वयंवराला अजिबात नाही, त्यांना माहिती नाही हा पण आहे काय. त्यांना विश्वामित्राने फक्त एवढंच सांगितलंय की एक विलक्षण शिवधनुष्य राजा जनकाकडे आहे, तेवढं पाहून येऊया. विश्वामित्र जनकांशी बोलले, श्रीराम लक्ष्मणाची त्यांनी ओळख करून दिली आणि राजा जनकांना सांगितलं की याला फक्त ते शिवधनुष्य पाहायचं आहे. जनकाने त्याचवेळी स्वयंवराच्या पणाची कल्पना दिली, जो याला दोरी लावेल त्याला सीता वरमाला घालेल. विश्वामित्र काही बोलले नाहीत, नाही तो विषय नाही, यांना फक्त शिवधनुष्य पाहायचं आहे. आणि श्रीराम लक्ष्मण त्या शिवधनुष्याच्या समोर आले आणि श्रीरामाने विचारलं, हे धनुष्य मी उचलून पाहू का? राजा दशरथाने जनकाने मान्यता दिली. श्रीराम पुढे झाले आणि ते शिवधनुष्य उचलणार आणि त्याला दोरी लावणार, तोच ते मोडूनही पडले. ज्याला आतापर्यंत कुणी उचलूही शकलं नव्हतं, प्रभू श्रीरामांनी ते हातात घेतलं, दोरी लावायच्या आधीच ते मोडून पडले. रावण सुद्धा उताना पडला होता छातीवर ते शिवधनुष्य घेऊन, त्यालाही शक्य झालं नव्हतं. राजा जनकाने ते बघितलं आणि श्रीरामांना त्यांनी सांगितलं की स्वयंवरातला हा पण होता, तुम्ही शिवधनुष्य मोडलंय, तुम्ही सीतेचा स्वीकार करावा. पण श्रीराम काय म्हणतायत, मुळात ते सीतेला प्राप्त करावं या अभिलाषेला आलेच नव्हते. त्यांना तो स्वयंवर माहिती नाही, तो पण माहिती नाही, त्यांना फक्त ते शिवधनुष्य बघायचं होतं. अभिलाषा नाहीच आहे. विदेह असणं म्हणजे काय? देहाचा लोभ नसणं. देहाचे लोभ असतात आपल्या, हे हवं ते हवं, ते पाहिजे हे पाहिजे, माणूस दुःखी का होतो यामुळं. श्रीराम प्रभू काय, लोभ नाही, अभिलाषा नाही, मोह नाही, काही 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 नाहीच आहे, विषयच नाही. निर्मोही राम, अभिलाषा नसलेलं मन श्रीरामांकडे आहे. पण मोडला, सीतेचा स्वीकार आता श्रीरामाने करावा. पण श्रीराम म्हणाले, मला माझ्या वडिलांना विचारावं लागेल. काय संस्कार आहे बघा. पण जिंकलाय, आता फक्त माळच बाकी घालायचं राहिलंय. पण श्रीराम म्हणतात नाही, माझ्या वडिलांची परवानगी असल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. राजा जनकाने दशरथांकडे निरोप पाठवला. दशरथाने वशिष्ठ वामदेवांशी चर्चा केली. सीता भूमिकन्या आहे, अयोनिज आहे, राजा जनकांची धर्मकन्या आहे. अखेर चर्चेनं श्रीरामाने तिला स्वीकारावं असं ठरलं आणि राजा दशरथ, भरत, शत्रुघ्न आणि आपल्या कुटुंबातले सगळे सदस्य घेऊन मिथिला नगरीत दाखल झाले. राजा दशरथाने पुत्राला परवानगी दिली.
सीता स्वयंवर आपण जिंकलंय, राम लग्न करावं. पण त्याच वेळी राजा जनकाची आणखीन एक मुलगी आहे, तिचं नाव उर्मिला. राजा दशरथांनी लक्ष्मणासाठी उर्मिलेची मागणी केली आणि राजा जनकाचा भाऊ आहे कुशध्वज, त्याला दोन मुली होत्या, मांडवी आणि श्रुतकीर्ती. राजा दशरथांनी आपल्या भरत आणि शत्रुघ्नाला या दोन मुलींसाठी मागणी घातली. राजा जनकानं मान्यता दिली आणि श्रीरामांचं सीतेबरोबर, लक्ष्मणाचं उर्मिलेबरोबर, भरताचं मांडवी बरोबर आणि शत्रुघ्नाचं श्रुतकीर्ती बरोबर लग्न झालं. श्रीराम आनंदानं परत आले. जीवन हेतूला सुरुवात झाली आहे.